नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्र, भव्यता, आर्किटेक्चरल पॉईंट ऑफ व्ह्यू, परिसर आणि अन्य बाबी विचार घेऊन जगामध्ये अनेक चांगले स्टेडियम आहेत, आकर्षक स्टेडियम आहेत. परंतु एक स्टेडियम असं आहे की ज्याला आकर्षकपेक्षा मी सुंदर म्हणेल. बर्फ डोंगराने वेढलेलं असंही ठिकाण आहे, त्या ठिकाणी हे स्टेडियम बांधलेलं आहे. आणि डोंगर तर काय मित्रांनो, हिमालय ती पाहू शकताय, ते स्टेडियम आहे himachalpradesh cricket असोसिएशनचं धर्मशाला cricket स्टेडियम. या स्टेडियमचं वर्णन करण्यासाठी माझ्याकडे शब्द अपुरे आहेत. सुंदर स्टेडियम, ह्याच्यासारखं स्टेडियम नाही. बघा, पाठीमागं सगळं हिमालय दिसतोय, बर्फाच्छादित तुम्हाला सगळा हिमालय दिसतोय. आणि
या देखण्या स्टेडियमची संपूर्ण सफर आता करूया. बाहेरचा भाग पहा, स्टेडियमच्या बाहेरचा भाग. सर, पहिल्या मजल्यावर आपण आलेलो आहोत. या ठिकाणी खेळाडूंची व्यवस्था आहे, ड्रेसिंग रूम आणि खाण्यापिण्याची व्यवस्था आहे. पहा स्टेडियम कसं दिसतंय, सौंदर्य पहा. बर्फाच्छादित हिमालयाने वड वेढलेलं हे cricket स्टेडियम, तिबेटियन संस्कृतीची आठवण करून देणारं त्याचं हे डिझाईन आहे. पहा, अप्रतिम धर्मशाला cricket स्टेडियम. संपूर्ण स्टेडियम पहा, पाठीमागे हिमालय पर्वतांच्या रांगा, नयनरम्य दृश्य. काल परवा इथे बर्फवृष्टी देखील झालेली आहे, त्यामुळे सौंदर्यात भर पडलेली आहे. पाहू शकताय मैदान, स्टेडियमच्या आतला भाग आहे, पॅव्हिलियन, व्ही I P सूट वगैरे. प्रत्यक्ष मैदानात खेळाडूची बसण्याची व्यवस्था तुम्ही पाहि पाहिली आत्ता. दोन हजार तीन साली हे स्टेडियम बांधलेलं आहे आणि याची आसन क्षमता आहे सुमारे एकवीस हजार. आत्तापर्यंत तेरा आंतरराष्ट्रीय सामने या ठिकाणी झालेले आहेत. हे पहा, सुंदर स्टेडियम. तुम्हाला हे स्टेडियम आणि त्याचं सौंदर्य यांनी निश्चितच भुरळ घातली असणार.
आपणही केव्हा तरी या स्टेडियमला जरूर भेट द्या आणि cricket सामना पहा. पहा, हे प्रॅक्टिस विकेट्स आहेत. या ठिकाणी स्पर्धेआधी प्रॅक्टिस.